हाय सगळ्यांना, भावांना बहिणा, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जसं तुमचे संगीताई, तुमचे दाजी आलो आहोत आपण इकडे वावरामध्ये आलो आहोत. म्हणलं थोडी चक्कर मारावा तर बरेच दिवस झाला आलो नव्हतं ना, 15 दिवस झालं. तर मग म्हणलं चला गाडी आता एक चक्करच मारून यावा तर. आणि 2-3 व्हिडिओ म्हणजे थोडेफार व्हिडिओ काढत, पण ऊन एवढं आहे म्हणताना तुम्हाला काय सांगू, तर घराच्या बाहेर म्हणजे असं बाहेरच निघू वाटाना. आताशी असं वाटायला की बरं झालं आपण हे छोटंसं आपलं आशियाना जे तुमच्या प्रेमामुळं तुमच्या सपोर्टमुळं काही का ना होय झालंय ना, तर असंच चांगलं वाटायला आता. नाही तर आता उन्हात कुठं बसला असतं, ठीक आहे सावलीमध्ये बसलो असतो आपण, पण सावलीमध्ये पण म्हणजे आता ते उन्हाचे जे समजा पत्ते हे पडले ना, तर मग असं हे होऊन जातं, ते पत्ते गळते, मग सावली नाही पडत आहे. तुम्हाला दाखवते ना, उन्हाळ्यात चालू असले हे बघा, त्याला पाला सुद्धा नाही राहत आहे का, तर सावली सुद्धा नाही आहे, बघू शकताय तुम्ही आहे का, थोडी आहे. मग आता म्हणलं चला, जेवण नव्हतं केलं, बेत नव्हता खाल्ला, म्हणलं चला तुम्हाला बेत खाऊन, आता बेत खाऊन दाखवा. दाजीबा बसले
वेटलो कांदे पात खात.
हा कांद्याची पात खात बसले ना ते.
म्हणजे तिने आणले बाजूवाले चोरून आणले तिने.
चोरून आणले म्हणून खायला लागला. काय दाजी काय, वा वा वा, भांड भांड बघा ना, हा बा कांद्याची पात आणली मस्तपैकी हिरवी गार लसलस, हा हा हाय का ना मस्तपैकी लसलस हिरवी हिरवी गार वांगे बघा दिसतात का? हा मस्तच पैकी वांगे आणले. जेवायला काय आहे? चल तुम्हाला दाखवते. घरी म्हणजे मटणाची भाजी केली ती, मटणाची नाही आणली मी, काय मला बी वाटते भूता बिता नको पाहिजे.
<laughs>
दाजी म्हणले होते मटण चिकन घेतो
आणि तुला आणून ठेवली बरं तिथं तिथून कोपऱ्यात
हा. दाजी म्हणले होते चिकन घ्या आपण चिकन करू, म्हणलं मी नाही करत.
म्हणलं होतं.
हे बघा पापडी आणली, लसूण चटणी आणली, हा हा इकडे ढोकळा आणलाय, दिसते का ढोकळा? ज्वारीची भाकर आणली, याच्यात साडी आणली, साडी आणली. हा बाय व्हिडिओ काढला पण असं हे व्हाय नाही, आता व्हिडिओ करू वाटणार, असं गरमायला लागले. तुम्हाला काय सांगू, लय गरमायला लागले. मला द्या बरं दाजी भाकर. वावरामध्ये काही पण खावा, मस्तच लागतंय, आहे की नाही भावना बहीण?
तरी भजी नाही आणले बाबा, मी घेतोच भजी पण हे म्हणे नको.
दाजी म्हणजे दाजी म्हणजे भजी घेतो भजी, म्हणलं नको, काय करत नाही. लसूण चटणी आणली, तेल टाकून भावना बहीण मस्त पैकी. त्याची माहिती भाकरी टाका ना थोडी, माझा मोबाईल तुमच्या हाताने तेल पण गेलं त्यातलं सगळं.
जास्त खाऊ नको बरं.
हो माय हगून लागायची.
जशी हागाली तस.
काही बोलते ते दाजी. मग आल्यावर जावंच लागल. होय बा बन का करावं मग?
पाणी आहे का?
तुमच्या शेताने पुसा ना ढुंगण.
<laughs> काय कसं म्हणते साई? <laughs> पाहिलं का?
तुम्ही असं बसा, मी मागून येईन आणि तुमच्या पाटला खरं खरं ढुंगण पुसेल. कोणी म्हणते काय घाणगं बोलले आहे ना. मला ढोकळा आवडतो म्हणून दाजीने मला ढोकळा आणला.
तर तरी बरं मी गेलतो.
माझी कुत्री कुठे गेली? टाकली होती भाकर.
हो आधी बघा, अशा मोठी व्यापारी कुठून आणली पळत. हां.
दाजी ढोकळा खा.
काय काय दिलं नाही.
हा.
लावून तरी कुत्रं नाही आलं इकडं. त्या दुसऱ्याचे मटण घेऊन येणार पुन्हा उद्या येईन.
आपल्या इकडं रोड व्हायच्या ऐवजी रोड नाही व्हाय ना हो.
रोड झाले हॉटेल खोलायची
तो मरती रोड होत तुम्हाला.
सारखे आपले फास्ट होते चाल झाले की.
ते खाऊ ना.
काय काय?
काम खाण का टाकून आणलो तर का तुमच्यात काय नियम नाही आहे माणसाचा, काही टाकून पण आणू शकते.
पाहिलं का? काय म्हणी ना काय नाही.
नियमच नाही.
अशी चटणी करा, अशी लावा तोंडाला.
कुठलं?
तोंडाला म्हणून.
मला कुठला? शेतामध्ये काही पण खा, मस्तच लागते खाणं.
कुऱ्हाड आणल्याशी नाही लाकूड थोडंसं आहे. बांबू आहे का तिथे?
हम्म.
ना का गावा.
आणि ठेचा मिरची खाली लाल मिरची येणार ना. घाम आलाय.
अरे हे होतं का मी ती भाजी होती.
होती पण तुम्ही मी मला तुम्ही डबल म्हणता चोरून आणली, मग नाही आणली बाय बाय पण.
काय सर आपली शेजारी ती काय म्हणते.
मग तुम्ही तर मला आता चोरून आणली, चोरून आणली.
म्हणलंच काय होते का बघत नाहीत काय त्यात बघत नाही आणलेलं आपण तर चोरून आणलं आपल्याच शेजारी.